श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपलं स्वतःचं घर होण्यासाठी काही प्रभावी उपाय. प्रत्येकाचीच इच्छा असते, स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर व्हावं. कोणी फ्लॅटचं स्वप्न बघतं तर कोणी घराचं बघतं, पण घर घरच असतं. तर कोणाला फ्लॅट घेताना काही लोनमध्ये प्रॉब्लेम येत असतो, तर कोणाच्या सर्व असतो डॉक्युमेंट रेडी असूनही घर आवडत नसतं, मनासारखं मिळत नसतं. तर अशाच काही अडचणींवरती आपण आज एक प्रभावी उपाय आणलेला आहे, जो उपाय करून तुमचं स्वतःचं घर हे शंभर टक्के होणार आहे. तर बघूया कुठले आहेत ते उपाय. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा मठामध्ये जाऊन नवरा बायकोनी एक नारळ ठेवावा आणि संकल्प करावा, घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊ दे. हा आपला आहे पहिला उपाय. दुसरा उपाय आहे, कोणत्याही बुधवारी देवासमोर तांदूळ ठेवावे, त्यावर काळी सुपारी ठेवावी व पूजा करून विश्वकर्मा चालिसा पठण करावे आणि माझे स्वतःचे घर लवकरात लवकर होऊ दे अशी मनापासून प्रार्थना करावी. हाही उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तिसरा उपाय आहे, घर होईपर्यंत दररोज विश्वकर्मा चालिसा व स्वामींच्या तारक मंत्राचे पठण करावे. आज हे उपाय आपण बघितलेले आहेत घर स्वतःचे घर होण्यासाठी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि छान छान उपायांसोबत मी पुढचा व्हिडिओ नक्की घेऊन येईल. आणि जर तुम्हाला असेच कुठले उपाय हवे असतील तरी तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा की या या अडचणी आहेत, यावरती काही उपाय आहेत का, तर मी नक्कीच त्या उपाय अडचणींवरती उपाय घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि हे उपाय केल्यानंतर तुम्हाला श तुमचं शंभर टक्के हे घर होणारच आहे. फक्त उपाय हा श्रद्धेने मनोभावे करायचा आहे. लक्षात ठेवा, घर होईपर्यंत दररोज विश्वकर्मा चालिसा व स्वामींच्या तारक मंत्रांचं पठण करायचं आहे व त्याचबरोबर अगदी श्रद्धेने कोणत्याही बुधवारी देवासमोर तुम्हाला बसायचं आहे, तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावर काळी सुपारी ठेवायची आहे व पूजा करून विश्वकर्मा चालिसा पठण करावे आणि माझे स्वतःचे घर लवकरात लवकर होऊ दे अशी श्री विश्वकर्मा प्रार्थना करायची आहे. धन्यवाद.